I love you Mumbai. Mumbai. तर ही आहे डबल बस. या ठिकाणी आहे गेटवे ऑफ इंडिया, इकडं आहे ताज हॉटेल. हाय मित्रांनो, मी आहे सुरेश. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी आज मुंबई या ठिकाणी आलो आहे. तर बघू शकता, तर या ठिकाणी आहे छत्रपती शिवाजी टर्मिनल रेल्वे स्टेशन. तर मुंबईचं सर्वात मोठं रेल्वे स्टेशन आहे, बघू शकता. आणि या ठिकाणी जे आहे छोटे छोटे जे हॉटेल आहेत, या ठिकाणी तुम्ही नाश्ता करू शकता, बघू शकता. आणि इथं खूप साऱ्या वस्तू पण मिळू शकतात, या ठिकाणी कपडे पण मिळू शकतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर चला आता आपल्याला मुंबईमध्ये फिरायला जायचं आहे. सर्वात पहिल्या आपल्याला गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल या ठिकाणी आपल्याला फिरायला जायचं आहे मित्रांनो. तर माझ्यासोबत आहेत शुभमभाई हे आहे आणि साईनाथ पण आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ एक लाईक, कमेंट, फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो चला मुंबई फिरूया. आणि ते बघू शकता मित्रांनो, हे आहे railway station Chhatrapati Shivaji terminal. या ठिकाणी आहेत पूर्ण टॅक्सी. तर तुम्हाला कुठे जायचं असेल मुंबईमध्ये फिरायला तर या ठिकाणी तुम्हाला टॅक्सी मिळते. तर मित्रांनो तुम्हाला कुठे जायचं असेल तर त्या ठिकाणी डबल बस आहेत, तर डबल बस करून तुम्ही जाऊ शकता मुंबईमध्ये कुठेही फिरायला. आणि खास खास ठिकाण मुंबईमध्ये खूप सारे बघायला तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो तर ही आहे डबल बस. तर आपल्याला आता इथून रेल्वे स्टेशन आता आपल्याला जा जायचं आहे ताज हॉटेलला. तर बघू शकता ही ही आहे डबल बस, बघू शकता.
तर मित्रांनो, आताच आम्ही जस्ट शिवाजी छत्रपती टर्मिनलच्या स्टेशनपासून आम्ही बसनं आता या ठिकाणी आलो आहे तर गेटवे ऑफ इंडियाला. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आहे गेटवे ऑफ इंडिया. तर माझ्यासोबत आहे शुभम वाघमारे आणि साईनाथ. तर साईनाथने कॅमेरा पकडलेला आहे. तर इकडे बघू शकता, इकडे दाखव, तर इकडे आहे ताज हॉटेल, बघू शकता तुम्ही, हे आहे ताज हॉटेल. तर या ठिकाणी भारतातूनच नाही तर बाहेर कंट्रीतून सुद्धा लोक या ठिकाणी येत असतात. तर या ठिकाणी येऊन फोटो व्हिडिओ शूट करत असतात. तर या ठिकाणी फॉरेनर पण खूप आलेले आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवू असं. तर बघू शकता तुम्ही, तर फॉरेनर पण आलेले आहेत. तर या हे फेमस अशी असलेली हे मायानगरी मुंबई. तर हे मुंबई हे नगरी सपनों का शहर म्हणल्या जाते या शहराला. तर बऱ्याच लोकांचे या ठिकाणी येऊन मुंबई या ठिकाणी येऊन स्वप्न पूर्ण होतात. तर मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की व्हिडिओ एक लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तुम्हाला याच्यापुढे अजून काही खूप काही मुंबईमधलं तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर सोम भाऊ, आपल्याला अजून कुठे कुठे काय काय बघायचं आहे?
आपल्याला आज ता ताज हॉटेल झालं, गेट ऑफ इंडिया झालं, अजून दोन तीन ठिकाणी जायचं आहे.
हां, आणि याच्यानंतर दोन तीन ठिकाणी जायचं आहे. तर आपल्याला जहाजामध्ये बसायचं आहे ना अजून आपल्याला, हां ते पण राहिलंच आहे की नाही.
जहाजामध्ये बसायचं आहे, जहाजामध्ये बसायचं.
आणि आपल्याला ते फिल्म सिटी पण बघायची आहे ना, तिथं पण जायचं आपल्याला.
हो
तर ते अडीचशे रुपये तिकीट आहे, ते आपण तिकीट बुक करून जाऊया, आपण ते पण बघायला जाऊया, आहे का नाही.
हो हो हो
तर बरेच काय आपण बघणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा मित्रांनो, थोडाही स्किप न करता. तर फेसबुकवर बघत असेल तर आपल्याला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबवर बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
फॉलो करत झालं.
तर व्हिडिओ म्हणा लाईक कमेंट सबस्क्राईब करा
लाईक कमेंट सबस्क्राईब करा व्हिडिओला.
आणि मुंबई बघा. I love you Mumbai.
Mumbai.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आहे गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल. तर बघू शकता पब्लिक किती आहे. तर पब्लिक खूप सारी या ठिकाणी पब्लिक फोटो व्हिडिओ शूट करण्यासाठी आली आहे, बघू शकता. आणि मोठमोठे या ठिकाणी जहाज आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे आहे समुद्र, बघू शकता मित्रांनो. पहिल्यांदाच मी मुंबई या ठिकाणी आलो आहे. तर बघू शकता, तर जहाज या ठिकाणी खूप मोठमोठे जहाज आहेत. तर आपण आता जाणार आहे जहाजमध्ये बसून. तर चला आपण फिरूया समुद्रामध्ये. तर हे आहे मुंबई किनाऱ्याचा समुद्र. तर गेटवे ऑफ इंडियाला लागून आहे, बघू शकता तुम्ही. तर इथून शिड्या आहेत मित्रांनो. तर पाणी कसं खवळायला बघा, बघू शकता तुम्ही. तर पाणी खवळतं या ठिकाणी आणि कधी कधी पाणी खवळून सन्या पाणी इकडं वरपर्यंत येते मित्रांनो पाणी, बघू शकता तुम्ही. सध्या आता पाणी कमी आहे.
तर मित्रांनो, आम्ही गेटवे ऑफ इंडियाच्या इकडं पाठीमागं आलेलो आहे फोटो आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर मित्रांनो, तर आपले शुभम आणि साईनाथ या ठिकाणी बसले आहेत. या ठिकाणी आम्ही फोटो काढलेले आहेत मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. तर खूप पब्लिक या ठिकाणी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता थोड्याच वेळामध्ये आता या ठिकाणी आपण हो हो तर या ठिकाणी जा जहाजमध्ये अजून जहाजमध्ये बसायचे चालू झाले नाही. तर थोड्याच वेळात जहाजामध्ये आपण बसण्यासाठी आपण तयार होणार आहे. तर तोपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल मित्रांनो. तर सर्व या ठिकाणी तर पूर्ण मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर वेट करत आहे जहाजात बसण्यासाठी. तर चला व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत मित्रांनो. बसायचं का जहाजमध्ये?
नाही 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 नाही
हां नको बसू का साईनाथ?
बसायला त्याला.
बसूच ना आपण, काय बार बार येणार थोडंच आहे.
तुम्ही आता व्हिडिओ काढलो का बघ, जसं की खराब आले आता भाऊ. माझे
तर मित्रांनो, या ठिकाणी गेट ऑफ इंडियाचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही, काम चालू आहे या ठिकाणी. त्या निमित्ताने गेट ऑफ इंडिया बंद आहे सध्या. तर बघू शकता पब्लिक या ठिकाणी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी पब्लिक बघू शकता तुम्ही.
चला चला.
हे आहे ताज हॉटेल.
हो, शिवाजी महाराजा पुतळा, शिवाजी महाराजा पुतळा बघायचा. खालनं वरी पाणी आलं.
तर मित्रांनो, मुंबईमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. तर सगळे पब्लिक जे आहे गेटवे ऑफ इंडियापासून सर्व पब्लिक इकडे आलेले आहे. तर तिकडे थांबायला कुठली व्यवस्था नाही. तर बघू शकता तुम्ही सर्व पब्लिक या ठिकाणी येत आहे गेटवे ऑफ इंडिया ताज हॉटेलपासून. तर बघू शकता तुम्ही. तर पाऊस चालू झालेला आहे रिमझिम रिमझिम. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट फॉलो करायला विसरू नका. तर आम्ही आज मुंबई फिरण्यासाठी आलो आहे. तर आज आहे संडे, तर बघू शकता तर मुंबईचा व्ह्यू किती खतरनाक दिसतोय.
मंत्रालय. मंत्रालय, मंत्रालय.
आपल्यासोबत आहे
कोणतं मंत्रालय? हा बाबा, बहुत बड़ा है भैया वो.
शुभम भाऊ आणि साईनाथ. मंत्रालय बघू शकता मित्रांनो, हे आहे मंत्रालय. बघू शकता, दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे आहे मुंबईचा मंत्रालय.
आ, भैया वो कोर्ट किधर है? उधर इधर कोर्ट
आहे.
तर बघत राहा मित्रांनो, तर
कोर्ट
वो तो उधर रह गया.
एकदम पूर्ण लाईव्ह दाखवत आहे तुम्हाला मुंबई.
अदालत अदालत.
हाँ, बीच की साइड में.
तर आपण टॅक्सी केली आहे गेट ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल बघून आता मरीन ड्राईव्ह बघण्यासाठी आपण तिकडे चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तर मस्त एकदम जबरदस्त वाटायला आपल्याला. तर मुंबईचं या मुंबईला यायचं आपलं स्वप्न होतं मित्रांनो, तर आज पूर्ण झालेलं आहे. तर खूप मजा येत आहे आणि खूप खूप फोटो खूप व्हिडिओ आम्ही शूट केले आहे या ठिकाणी, तर तुम्ही बघू शकता. तर तर टॅक्सीमध्ये आम्ही निघालो आहे आता. तर आजचा पूर्ण दिवस आम्ही आता मुंबईमध्येच आम्ही बघण्यासाठी एन्जॉय करणार आहे. तर खूप खूप मजा येत आहे मित्रांनो. तर आपण टॅक्सी घेऊन आता तिकडे चाललो आहे. तर चला, तुम्ही जर मुंबईला आले नसेल तर तुम्ही पण मुंबईला या. मुंबई बघण्यासारखी आहे, मुंबई एकदम खतरनाक आहे. तर तुम्ही खूप दिवसापूर्वी बघली असेल तर दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबई खूप काही बदललेली आहे, खूप काही एकदम असं बघायचं नवीन लोकेशन
ये क्या भैया?
ये मरीन ड्राइव ही तो है,
आहे. तर
कोणता है?
ये सामने वो बैठे नहीं पब्लिक,
बघू शकता तुम्ही. तर त्याचा म्हणतो पुढंच आहे मरीन ड्राईव्ह, तर आलेला आहे.
हा हा.
तर या ठिकाणी टॅक्सी आपली थांबलेली आहे मित्रांनो. तर आपण तिथलं लोकेशन तुम्हाला मी दाखवणार आहे, एकदम खतरनाक भयानक आहे लोकेशन तिथलं. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आता मी मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला मी पुढचा जे व्ह्यू आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट आणि फेसबुकवर बघत असाल फॉलो करा विसरू नका आणि यूट्यूब बघत असाल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला व्हिडिओ बघत राहा. आमची मुंबई आपली मुंबई. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो चला, आपली टॅक्सी आता निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी सिग्नल आलं होतं, तर चला सिग्नल पार करून आपण निघालो आहे पुढे.
पूरा मरीन ड्राइव है वहाँ.
तर खतरनाक व्ह्यू दिसतोय मुंबईचा. तर आपण टॅक्सीतून तुम्हाला मी दाखवत आहे मुंबईचा व्ह्यू पूर्ण. तर खतरनाक असं लोकेशन आहे. तर मित्रांनो
तो आगे
व्हिडिओ थोडा स्किप न करता बघत राहा आपला पूर्ण व्हिडिओ. तर आपण तुम्हाला टॅक्सीतून मुंबई दाखवत आहे तुम्हाला.
भैया चष्मा दिलो तुला. हो, तुम्हाला दिलो भाऊ.
नाही ना
नाही हो, तुम्हाला दिलो, खरंच दिलो.
मित्रांनो, तर आले आहे मरीन ड्राईव्ह, तर बघू शकता. तर चाचानं आपल्याला इथं आणून सोडलेलं आहे.
चष्मा
चला आता आपण उतरणार आहे.
कुठे गेला चष्मा?
बघू शकता मित्रांनो, या टॅक्सीने आपण आलो आहे. तर ही आहे मुंबई. तर चला देऊन टाकू आपण चाचाचे पैसे. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
ऑनलाईन नाही पण तुम्हाला ऑनलाईन आहे ना.
तर मित्रांनो, आपण मरीन ड्राईव्ह पासून आता निघालो आहे गिरगाव चौपाटीकडे. तर बघू शकता, नंबर एक असं लोकेशन आहे. तर मुंबईचा भारी व्ह्यू दिसतोय, भारी मस्त.
हाँ,
तर
क्या हुआ?
यहाँ घूम के जाओ डिब्बा हमारे।
किधर है चौपाटी?
यही यही।
यही है।
हम्म यार।
और घूमने के अंदर है, इधर है क्या वो? उधर छोड़ो ना भैया हमारे सिग्नल को.
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी सिग्नल आलेला आहे. तर रेड लाईट पडलेली आहे. तर पूर्ण टॅक्सी या ठिकाणी थांबलेल्या आहेत. तर आता थोड्याच वेळात गिरगाव चौपाटी येईल. तर चला, ग्रीन लाईट पडलेली आहे. तर मुंबईमधील बरेच ठिकाण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवायलो मी.
लवकर ना लवकर.
तर बिर्ला क्रीडा केंद्र बघू शकता, हे आहे.
वो उधर है क्या भैया घूमने के अंदर?
अंदर जाएगा तभी यहीं घूमेगा क्या?
नहीं, इधर से है ना अंदर.
हाँ, इधर रास्ता है यार, तुमको बताया इतना अच्छा, जाओ जल्दी.
हाँ.
मित्रांनो, आपण आलो आहे गिरगाव चौपाटी या ठिकाणी, बघू शकता. तर इकडला व्ह्यू, तर इकडं पण असं खतरनाक असं बघण्यासारखं आहे. तर इकडं पण खूप सारी अशी पब्लिक आहे. तर मुंबईमधील हे गिरगाव चौपाटी आहे. मुंबईमध्ये दोन चार ठिकाण आम्ही फिरले आहे आणि बघितले आणि फोटो व्हिडिओ पण शूट केले. तर चला, इकडं पण जहाज खूप आहेत, बघूया. तिकडं आज जहाज बंद होते, कारण की पाणी पाऊस येत असल्यामुळे तर बंद होते त्या गेट ऑफ इंडियाच्या त्या ठिकाणी. आणि इकडं पण बघू विचारून चालू आहे का बंद आहे, कारण की पाण्याचा धोका असल्यामुळे जहाज चालवत नाहीत पाण्यामध्ये, तर बंद ठेवतात. तर बघा, इकडं पूर्ण रेती आहे. तर इकडं पण खूप पब्लिक आलेली आहे, बघू शकता. तर पाणी कसं हेलपायलं बघू शकता तुम्ही. खतरनाक असा व्ह्यू आहे. पब्लिक पण खूप अशी आलेली आहे, बघू शकता ठिकाणी या ठिकाणी तुम्ही. तर पाणी कसं हेलपायलं बघू बघा मित्रांनो. तर या ठिकाणी फॉरेनर पण खूप आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
आता पाहिजे तुम्ही चपल्या काढा.
तर लोक या ठिकाणी खूप असं एन्जॉय करत आहेत, बघू शकता मित्रांनो तुम्ही बघत आहे. तर एकदम मस्त वाटायला इकडे आल्याच्या नंतर. वा, क्या नजारा आहे
गोवा बीच.
गोवा बीच. असं वाटतं की आपण गोवा बीचलाच आलो. खतरनाक असा आहे यार व्ह्यू इकडचा. तर लोक या ठिकाणी मुंबईचे लोक, तर बाहेर राज्यातील लोक आलेले सर्व या ठिकाणी मजा घेत आहेत, एन्जॉय करत आहेत पाण्यासोबत.
पाणी चांगलं आहे सगळं.
कसं खवळत आहे मित्रांनो पाणी, लाटावर लाटा येत आहेत, बघू शकता तुम्ही.
बुट काढावं लागते. व्हिडिओ घ्या माझा एक बुट काढ.
मित्रांनो कसं एन्जॉय करत आहेत लोक. वा, खूबसूरत लोकेशन, मजा आ गया भाई देख के तो. तर मित्रांनो तुम्ही पण मुंबईमध्ये आले असाल तर गिरगाव चौपाटीला या ठिकाणी या. या ठिकाणी मस्त तुम्हाला गोवा बीचला आल्यासारखं वाटेल. तर खतरनाक असं पूर्ण इकडं रेती आहे आणि इथपर्यंत आपल्या पायापर्यंत लाटा येत आहेत, बघू शकता तुम्ही.
हो बॅग धर. हो व्हिडिओ घे.
भारतातून नाही तर भारतातून पण लोक येतात या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी. तर आपल्या मुंबईमध्ये, त्या मुंबई ही मायानगरी आहे आपली मुंबई, आणि हे एक सपनों की नगरी आहे. तर मित्रांनो म्हणतात ना सपनों का शहर मुंबई है, तर अशी ही मुंबई आपली आहे. तर आपली मुंबई, आपली मुंबई. तर बघू शकता या ठिकाणी समुद्राचं पाणी कसं आपल्या पायापर्यंत येत आहे. बघू शकता तुम्ही, नंबर एक असं व्ह्यू आहे लोकेशन. चला तर आता मी जाणार आहे थोडा आतमध्ये, बघू कसा एन्जॉय आहे तर
भैया कुल्फी हो का भैया कुल्फी कुल्फी
थोड्या नाही हा कितीला
हा हे ऑनलाईन आहे वीस रुपयाला.
हा
असं.
एकदम मस्त जबरदस्त व्ह्यू.
वाव, किती मस्त स्पॉट आला मित्रांनो, खूप मजा आली या ठिकाणी आहे. या ठिकाणी लोक या ठिकाणी एन्जॉय करत आहेत. हा समुद्र किनारा आहे. पाणी तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी पाणी असं खवळत आहे.